वेगवेगळे लोक वेगवेगळे आरक्षण मागतायत. धनगर समाज आरक्षण मागतोय.
दादा, ओ दादा, तुम्हाला धनगर समाजाची मागणीच अजून कळली नाही. तुम्ही म्हणताय धनगर समाज आरक्षण मागतोय. दादा, तुम्ही राजकारणात यायच्या अगोदरपासून धनगर समाज एस टी आरक्षण अंमलबजावणीसाठी लढतोय. दादा, धनगराच्या जीवावर तुम्ही निवडून येताय, तरी तुम्हाला धनगराची अजून मागणीच कळली नाही. धनगर समाज आरक्षण मागत नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानात धनगर समाजाला एस टी प्रवर्गात आरक्षण दिलंय, त्याची अंमलबजावणी करा म्हणतोय आम्ही दादा, अंमलबजावणी. लाज वाटली पाहिजे बारामतीतल्या धनगरांना. अजित दादा सारख्या माणसाला तुम्ही मतदान देताय, ज्या माणसाला तुमची मागणीच अजून कळली नाही आणि तुमच्या जीवावशी माणूस आमदार होतोय, मंत्री होतोय, यांच्या घरातला खासदार बी होतोय. बाबानो, अश्या नेत्यांना दारात उभा करू नका. ह्यांची दारात उभा करायची लायकी नाही. जय मल्हार.